असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं Master Mind Scholarship Academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला लोकसत्ता न्यूजपेपरमध्ये बातमी आली, इयत्ता चौथी आणि सातवीसाठी यावर्षी स्कॉलरशिपची परीक्षा घेतली जाणार आहे. यावर्षी होणार नाही असा बऱ्याच जणांचा अंदाज त्या बातमीने चुकीचा ठरवला आणि यावर्षी इयत्ता चौथी, इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवी या चारही वर्गांना फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये परीक्षा घेतली जाणार आहे. पण ही परीक्षा होण्याच्या अगोदर आज आमच्या पालकांच्या मनामध्ये, शिक्षकांच्या मनामध्ये, या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत की जर या राहिलेल्या वेळेमध्ये माझ्याकडे असलेले विषय, त्या वेळेचं नियोजन, दररोजच्या वेळेचं नियोजन, त्या प्रत्येक विषयामध्ये मला किती टार्गेट सेट करायचंय, गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी मला काय करावं लागेल आणि कोणता अभ्यास साहित्य मी वापरू जेणेकरून सर माझी तयारी जी आहे ती परिपूर्ण होणार आहे. तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज एका या छोट्याशा व्हिडिओमधून आपण देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या या स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी या मुलांना तयार करायचं आहे. राहिलेल्या दिवसांमध्ये आपण ही तयारी अगदी उत्तम प्रकारे करू शकता आणि म्हणून कुठलीही घाई न करता, मुलांच्या मागे कुठलाही स्ट्रेस न देता आपण ही तयारी करू शकता. या आपण दोन मिनिटांमध्ये समजून घेऊया की कशा प्रकारे ही तयारी आपल्याला करता येऊ शकते. आजच्या या आपल्या व्हिडिओचं टायटलच आहे मिशन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चौथी, पाचवी, सातवी, आठवी स्कॉलरशिप. परीक्षा ही शासनाची आहे. मी कायम सांगतो की शालेय स्तरावरची एम पी एस सी म्हणजे शासनाची स्कॉलरशिपची परीक्षा आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे ही परीक्षा घेतली जाते. परीक्षा शासनाची आहे आणि सुवर्ण संधी अभ्यासाची आहे. बरेच पालक तक्रार करतात की सर, रेग्युलरचे विषय असताना स्कॉलरशिपचा अभ्यास आमच्या मुलांनी करायचा कधी?
तर रेग्युलरचा अभ्यास करता करता स्कॉलरशिपचा जो अभ्यास आहे हा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास आहे, हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आहे. मित्रांनो, पुढे पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, लिपिक भरती असेल, क्लास टू, क्लास वन, कोणत्याही पदासाठी जा, स्पर्धा परीक्षा अत्यावश्यक आहे. आणि म्हणून आतापासून आपल्याला या स्पर्धेची सवय, या विषयांमध्ये हे जे विषय आहेत हे पुढच्या स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने विषय आहेत आणि म्हणून यांचं भविष्य यातून घडणार आहे. या अभ्यासाची सवय जर आता आपण यांना लावली तर ही मुलं पुढे आपोआप एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवत असतात. समजून घेऊया या राहिलेल्या दिवसांमध्ये आपण आपल्या विद्यार्थ्यांची तयारी कशी करून घेऊ शकतो. आपल्या समोरचा पहिला प्रश्न आहे, सर विषयांचे नियोजन कसे करू? आपल्या समोर साधारणपणे चार विषय आहेत, मीडियम कोणताही असू द्या. पहिला विषय आपला मराठी, दुसरा विषय आहे आपला इंग्लिश, तिसरा विषय आहे आपला मॅथ्स म्हणजेच गणित, आणि चौथा विषय आहे आपला बुद्धिमत्ता चाचणी. बुद्धिमत्ता चाचणी. आता या चार विषयामध्ये किती प्रश्न येतात, किती गुणांना येतात ते ऑलरेडी माहिती आहे तुम्हाला. मराठीचे पंचवीस प्रश्न येतात पन्नास गुणांसाठी, इंग्लिशचे पंचवीस प्रश्न येतात पन्नास गुणांसाठी, गणिताचे पन्नास प्रश्न येतात शंभर गुणांसाठी, बुद्धिमत्ता चाचणीचे पन्नास प्रश्न येतात शंभर गुणांसाठी. असे एकूण तीनशे गुणांची परीक्षा आहे. एका प्रश्नाला दोन गुण आहेत. मग विषयांचं प्लॅनिंग करत असताना, विषयांचं नियोजन करत असताना लँग्वेज बाजूला करा, लँग्वेज बाजूला करा, पन्नास पन्नास गुण आहेत. गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी बाजूला करा. ह्या दोन विषयांना थोडासा जास्त वेळ आपल्याला द्यावा लागणार आहे, कारण शंभर गुण गणिताला आहेत, शंभर गुण बुद्धिमत्ता चाचणीला आहेत. तुमच्या दिवसाचा जर दोन तास वेळ तुम्ही अभ्यासाला स्कॉलरशिपला देत असाल, मार्गदर्शनासाठी देत असाल, आपण मागच्या कित्येक वर्षांपासून दरवर्षी दोनशे तीनशे विद्यार्थी आपले स्कॉलरशिपच्या मेरिट लिस्टमध्ये असतात. Master Mind Scholarship Academy च्या मार्गदर्शनाला जे जॉईन आहेत ते राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये विद्यार्थी चमकतात आणि म्हणून ह्या मार्गदर्शनाला तर अनेक विद्यार्थी राज्यातून जॉईन आहेत. तुम्हाला या ठिकाणी जॉईन व्हायचंय, ते कसं व्हायचंय ते शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे. गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या दोन विषयांची तयारी करत असताना आपल्याला जर दोन तास तुम्ही अभ्यास करत असाल तर त्यातला एक तासापेक्षा जास्त वेळ म्हणजे जवळजवळ दीड तास तुम्ही गणित आणि बुद्धिमत्तेचं नियोजन करा.
गणित आणि बुद्धिमत्ता जर तुम्ही जास्त सोडवलं, सराव जास्त केला तर शंभर टक्के तुमचं इथं मेरिट जे आहे, जे मार्क्स जे आहेत ते वाढत असतात. आणि म्हणून आपल्याला आपला वेटेज जे आहे ते गणित बुद्धिमत्तेला जास्त द्यायचं आहे. मराठी आणि इंग्लिशच्या त्या तुलनेने थोडं कमी द्या. वाचनाचे विषय आहेत शंभर टक्के होणार आहे, पण कॅज्युअली मात्र घ्यायचं नाहीये. लक्षात येत आहे. पुढचा प्रश्न आपल्या मनामध्ये आहे तो म्हणजे की सर या विषयांचं टार्गेट काय? विषयांचं टार्गेट काय? विषयांचं टार्गेट सोपं आहे. जर तुम्ही मराठीमध्ये जर तुम्ही मराठीमध्ये पंचवीस प्रश्न येतात तर विद्यार्थी मित्रांनो तुमचे बावीस ते तेवीस प्रश्न बरोबर यायला पाहिजे. जर इंग्लिश आहे तर इंग्लिशमध्ये तुम्हाला पंचवीस पैकी बावीस ते तेवीस प्रश्न बरोबर यायला पाहिजे. जर तुम्ही गणिताची तयारी करताय, गणितामध्ये तुम्ही थोडेसे पुअर आहात तर तुम्हाला पस्तीस कमीत कमी प्रश्न बरोबर यायला पाहिजे. बुद्धिमत्ता चाचणीची तुम्ही तयारी करताय, दररोज सराव करताय, तर कमीत कमी मला सांगा, एखादा गरीब विद्यार्थी आहे, बुद्धीने गरीब आहे, आर्थिक परिस्थिती नाही, बुद्धीने गरीब आहे, पन्नास प-, पन्नास पैकी फक्त पस्तीस प्रश्न बरोबर दिले तरी किती मार्क्स होतात? तरी तुमचे इथं पस्तीस प्रश्न म्हणजे इथं सत्तर मार्क झाले, इथं पस्तीस प्रश्न सत्तर गुण झाले, तेवीस प्रश्न शेहेचाळीस गुण झाले, तेवीस प्रश्न शेहेचाळीस गुण झाले, जवळजवळ दोनशे बत्तीस गुण होतात. अजून कुठल्याही प्रकारचा प्रयत्न तुम्ही जास्त केलेला नाहीये. म्हणजे दोनशे चाळीसच्या पुढे जर गुण तुमचे जात आहेत तर तुम्ही जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये असणार आहेत. जर तुम्ही दोनशे चौसष्टच्या पुढे जाताय जर तुम्ही राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये असणार आहात. या वर्षीचा आठवीचा पहिला विद्यार्थी दोनशे ब्याण्णवचा आहे राज्यात पहिला, आणि राज्यात पहिला दोनशे शहाण्णवचा आहे पाचवीचा. आणि म्हणून त्या दृष्टीने आपल्याला नियोजन करणं आवश्यक आहे. एक जर प्लॅनिंग तुम्ही एक केलं, स्वतःचं टार्गेट ठरवलं तर तुम्ही प्रत्येक जण जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीत आणि मग त्याच्या पुढची स्टेप राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये येऊ शकता. स्वतः विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. मी कायम सांगत असतो, ना तू जमीन पैदा कर ना तू आसमान पैदा कर, ना तू जमीन पैदा कर ना तू आसमान पैदा कर, मांगने से कुछ नहीं मिलता, तू अपने आप में एक विश्वास पैदा कर. जर विद्यार्थ्याने स्वतःमध्ये तो विश्वास तयार केला तर या स्पर्धा परीक्षेमध्ये आपली मुलं सुद्धा जिंकू शकतात. राज्याच्या जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीमध्ये तुम्ही सुद्धा येऊ शकता. तुमचा पाल्य सुद्धा या स्पर्धा परीक्षेमध्ये चमकू शकतो पालक मित्रांनो. आणि म्हणूनच आपल्याला पुढचा प्रश्न आपल्या मनामध्ये सध्या चमकतोय आणि तो आहे, जर दररोजच्या वेळेचं नियोजन कसं करू? दररोजच्या वेळेचं नियोजन, जर शाळा तुमची उशिरा असेल, नऊ दहा वाजता असेल तर सकाळी लवकर उठून एक तास, सकाळचा एक तास, सकाळचा एक तास जो आहे तो गणित किंवा बुद्धिमत्ता चाचणी, गणित किंवा बुद्धिमत्ता चाचणी. जिथं तुम्ही अभ्यास करताय तिथं छान अशा कागदावर वेळापत्रक लिहून त्या ठिकाणी चिपकून टाकायचं. दररोज एक तास सकाळचा लवकर उठून गणित आणि बुद्धिमत्तेला आपल्याला द्यायचा. लवकर उठत नसाल तर लवकर उठायला सुरुवात करा. सकाळचा वेळ गणित बुद्धिमत्तेला द्या, संध्याकाळी अर्धा एक तास मराठी इंग्लिशला द्या. ह्या पद्धतीने दररोज दोन तास द्या विद्यार्थी मित्रांनो, यश तुमचंच आहे. बरं, याच्याही पलीकडे चांगल्या मार्गदर्शनाची, क्वालिटी मार्गदर्शनाची गरज असते आणि म्हणूनच Master Mind Scholarship Academy या महाराष्ट्रातील सर्वात क्वालिटी मार्गदर्शन देणारी ही संस्था आहे. आणि म्हणून अभ्यास साहित्य सुद्धा तुम्हाला तुम्हाला या सगळ्या प्रोसेसमध्ये लागणार आहे. सुरुवातीला कंटेंट महत्वाचा आहे. काही मुलं डायरेक्ट पेपर सोडायला सुरू करतात, नाही, सुरुवातीला कंटेंट महत्वाचा आहे. आणि म्हणून कोणत्याही पब्लिकेशनचं प्रमोशन आपण आपल्या व्यासपीठावरून करत नाही, परंतु सुरुवातीला तुम्ही नवनीत पब्लिकेशनचं पेपर एक आणि पेपर दोन जर सोडवलं तर तुम्हाला बऱ्यापैकी अंदाज येतो. म्हणून सध्या नवनीत वापरा. त्यानंतर मग आणखी पुढे पुस्तिका आणि प्रश्नसंच आपल्याला वाढवता येतील, त्याचं वेळोवेळी मी तुम्हाला व्हिडिओ बनवून अपडेट देणारच आहे. सगळ्या परीक्षांचे नोटिफिकेशन, सगळ्या परीक्षांचे अपडेट जे आहे ते आपण Master Mind Scholarship Academy च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून देत असतो. त्यामुळे यूट्यूब चॅनलला या सबस्क्राईब करून ठेवाच. अभ्यास साहित्य तुम्हाला सांगितलं, सुरुवातीला नवनीतचे पेपर एक आणि पेपर दोन, चौथी आणि सातवीचे विद्यार्थी सध्या घेऊन टाकायचं लगेच आणि त्या दृष्टीने अभ्यासाला सुरुवात करायची. मार्गदर्शनासाठी तुम्हाला आपल्या बॅचेस ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत. या batches Master Mind Scholarship Academy या ॲप्लिकेशनमध्ये या बॅचेस चालतात. ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या, नाव, number, email I D register करा. यामध्ये शासकीय शालेय स्पर्धा परीक्षा नावाचं फोल्डर आहे. यामध्ये चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी मराठी माध्यम and for English medium also all batches are available. सगळ्या बॅचेस उपलब्ध आहेत. बॅचवर जायचं, ती बॅच तुम्ही त्याच ठिकाणी बाय नाऊमधून खरेदी करू शकता आणि दररोजच्या लाईव्ह लेक्चरला जॉईन करू शकता. सकाळी सहा ते सात सातवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह बॅच आहे. सकाळी साडेसात ते साडेआठ पाचवी मराठी मीडियमसाठी, संध्याकाळी पावणे पाच ते पावणे सहा पाचवी इंग्लिश मीडियम, संध्याकाळी सहा ते सात आठवी सातवी इंग्लिश मीडियम स्कॉलरशिप आणि संध्याकाळी साडेसात ते साडेआठ तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशल बॅच आपण चालवतोय, ज्याच्यात स्कॉलरशिप आणि नवोदयची आपण तयारी करून घेतोय. त्यामुळं मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला खूप खूप फायदा होणार आहे. भविष्याच्या दृष्टीने तुम्ही बनणार आहात.
आणि म्हणूनच पालक मित्रांना सगळ्यात महत्त्वाची या ठिकाणी विनंती करू इच्छितो की अजूनही वेळ आपल्या हातात आहे, क्वालिटी मार्गदर्शनासाठी विद्यार्थ्यांना जॉईन करा. यासाठी तुम्हाला या ठिकाणी नंबर दिलेला आहे, संपर्क करा. आणि चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी गडबडून न जाता या मार्गदर्शनाचा लाभ घ्या. आताच्या पुरतं याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.